यांचा ना पत्ता नाही, चावी संगच घेऊन जाते. कवाची फोन लावर का?
कोण निघाली?
मी कवाची फोन लावून राहिले तुम्हाला, तुमचा पत्ता नाही. हा चावी.
हा का?
हा
कामावर चालली होती का?
चालली मी कामाला, ते इथेच चालले.
ते डबा गिबा लयच लगे तयारी.
मी काय डबा घेतला, पाण्याची बाटली घेतली.
हा का?
हा
मला वाटलं वेळ असेल मग आलो होतो.
ते तिथं मला दोन चार दिवस काम लागलं तर करू द्या ना.
हं. मग कोण नाही म्हणतं जाय ना मग, तेवढेच पैसे येईल खर्चाचा.
हा ना, मग तुम्हाला दहा रुपयाला काम येईल ना.
हा थर्टी पैसे मग आता.
मी थर्टी भटका काय पैशाचा, म्हणजे मी कामाला चालले.
मग आज किती? अठ्ठावीस तारीख, एकतीसला.
आणि बकरे बकरे पाहा जरा घरी.
अरे नाही मग आमचे माणसं माणसं जमा पाच पाचशे रुपये घेऊन करायची पार्टी मळ्यात.
मग तुम्हाला कामाला जाता येईल ना का?
आता बकऱ्या पाहायची म्हणते मग डबल डबल कसं काय बकऱ्या लोकांच्या वावरात देऊ काय सोडून?
बरं ते बकऱ्याला आहे ना काहीतरी टाका खायला, फांद्या बिंद्या तोडा.
हा पाहतो इकडं काहीतरी शेवरेज पाहायला गेलं.
हा जाऊ का मग मी?
हा जा.
आणि घरीच राहा, शेजारी पाजाऱ्याची वावर नका हिंडू.
मग कुठं जाणार आहे? अरे ते काय बकऱ्या घेऊन जाणार आहे का?
हा
लोक आणते ना धरून.
चालले मी.
हा
दुपारी चक्कर आला माझ्याकडे लागलं असतं.
बरं घ्यायला तू तू येणार आहे?
असलं निघला काही गवत ना, काही गवत असलं बांधून देईन.
बर मग फोन कर मला गावात असलं.
हा हा चालेल.
हा. गेली एखादं काय गुळ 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 चालू राहत. आपल्याला पाहावं लागणार आता गाजराबाई असन मळ्यात जाईल तेव्हा ते बाकराला पाला टाकून जातो मी.
बाई घेवा पटापटा कापून, गंज काम पडलंय अजून. नेमकीच काल गाय जणली, घास नाही कापावा तर दुधाला नाही उतरायची. किती काही डोक्याला वैताग बाई. कुठं कुठं एकट्या बाई माणसाने लक्ष द्यावा. सासूबाईला बी थकली होती काय काय नाही, सासूबाई तिने बी एकच मानावरा काढून ठेवला. अजून दुसरा काढेला असता तर जावा भावा असती एखादी कामाला जोडीदार. हा बाई एकट्याची एक वाट म्हणलं लई डोक्याला वैताग. आज कुठं टांगे कुठं नाही काय माहिती बाई, लईच गाड्या जाऊ राहिल्या बाई, लईच घोडेन लईच बैलन लईच माणसन. काय बाई वैताग. असा मावा झाला होता, असा मावा झाला होता,
दोघं घ्या.
फवारला तवा बरं वाटलं, नाही तर असं हातची गाठ होऊन जायचं बाई. हे बाई कोण बाई काय हो भावाजी बरे काय?
लयच आरामात चालू आहे, लयच आरामात चालू आहे.
हा आरामात मग आता काय करावं, रुपया महिना हळूच कवाय ना.
चला म्हणलं बाबा एकटीच असन.
हा एकटी
हम्म टाइम म्हणलं एकट्याचे जावं आता काही काम नव्हतं.
आता या बा सासूबाईने तवा लोड जर घेतला असता तर सासूबाईने अजून एखादा जर टिक्कूची काढून ठेवला असता तर कशी जाव भाव असते अजून दुसरा वाफा कापायला.
हम्म, मग हे काय ना भेळ आणली होती खायला.
बाया मला बरं झालं बाया.
मग म्हणलं जाऊ दे आता घरी कोण नाही, निवांत दोघं गप्पा मारू, भेळ भेळ खाऊ.
अहो का बरं माही जाव कुठे गेली?
ती गेली शेतामध्ये.
हा का?
हा.
आणि आज तुम्हाला काहीच काम नाही वाटत?
काही नाही, बाकऱ्या बाग होत, दिला पाला टाकून आलो इकडं.
हा बरं झालं, जाऊ दे. कुत्रे लय सोडले बाई, लय कुत्रे कुठून आणून सोडले या बाई. या घासात तर अख्खे कुत्रे लोळेले, तुम्हाला सांगते घास कापता येईना.
त्यांना मग राखण राहावं लागेल आपल्याला, दोघा दोघा राखण राहावं लागेल.
हम्म आता कोणला कोणला राहू, बाब्याला राखण राहू का कुत्र्यांना राखण राहू? हम्म मग आता तो तो सुद्धा एक शेळीतला बोकुडच आहे.
बाब्याला कशाला?
इड वाज घेऊ का तिड वाज घेऊन, तिड वाज घेऊ का, ही गल्ली ही गल्ली सोडायची ती गल्ली धरायची, ती गल्ली सोडायची ही गल्ली धरायची.
अहो तो तिकडं फिरन घासात काय येईन तू?
हम्म तो नुसता बाया जांबाडीत हिंडतोय.
जाऊ, त्याचं अवघड काम, त्याच्याकडे काय ध्यान द्यायचं.
हा बाई,
बोला मग.
काय चालायचंय आता अजून? हे काय असं
मग थर्टी फर्स्ट
हे नाही करावा तर जनावर कोका ते आपल्या नावानी, आणि जनावर कोक हाय ना वेळ, मग कुठं जाणार आहे मी तवा?
थर्टी फर्स्टला आहे का वेळ? मग मी मित्र आहे मध्ये नाही जात ना, मग आपण दोघंच करू.
आणि दोघच करू.
हम्म.
आणि हा खंडू खुपश्या हा कुठं नेऊन घालून
त्याला द्या, त्याला द्यायचा थर्टी जाईल ना तिकडं कोणाच बरोबर.
तो तर फुकाटच आहे बाबूराव म्हणल्यावर फुकाटच.
त्याला दोनशे रुपये हातात टेकून द्यायचे, मग ते बरोबर नाद लागत शिरप्याच्या.
हम्म हम्म
आणि त्यांना तो परत म्हणून मी बी नेईन, मी देतो दोनशे रुपये, मी बरोबर थर्ड देतो त्यांना या काही नाही.
हम्म म्हणजे तुम्ही द्या मला दोनशेला परत बुरदंड
हा.
कामाना काजत.
बाकी सा सारं घेऊन येतो ना मी, ते काय टेन्शन घेत.
आता तुम्हाला तर माहिती मी खात नाही बाई, मी लागलं तर बनवून द्यायचं काम करीन, बनवून द्यायचं काम करील मी.
हम्म. आणि मग काय उपयोग आहे, मी एकटा खाऊ.
मग आता तुम्ही करायचं तुमच्या जीवाचा एन्जॉय, मी काल तुम्हाला नको म्हणू.
हा. जाऊ द्या, मित्राबरोबर म्हणलं मैत्रिणीबरोबर चांगलं आहे.
मस्त देईन तुम्हाला शिजून मस्तपैकी, तुम्हाला सांगते तांदळाच्या भाकरी करते कडक कडक चुलीवर, मस्त देते तुम्हाला, सूप देते करून, फ्राय देते करून.
हम्म.
हा तुम्हाला तर माहिती आहे आपलं बनवणं कसं आहे मग.
नाही नाही, हाताला गंज चावेल.
आणि मग फुकट नाव गजराबाई आहे म्हणलं, फुकट नाव गजराबाई आहे का?
बरं बेळ खा ना मग, आता काम कर लोकी. नाही नाही,
हम्म गजऱ्याचा जसा सुगंध तसा गजराबाईचा सुगंध आहे.
फुकट नाही गाजराबाई ना,
मग आपण एवढी एवढी भाजी बनवली कायची बी तर अख्ख्या उभ्या गल्लीना वास
लगेच ओळखत आहे ना कोणाच्या घरातून वाशी.
लगेच ओळखी त्या गजराबाईनी फोडणी दिली. मग आणि आपलं काम बोलत.
नाही काय काम काम रोजच आहे.
हम्म
फिरा.
आता काम रोजच आहे, पण नाही करावा तर ती कोणा आडनाव ही माय बायकोले तो अंडाळे तो साऱ्या गावात सांगतच हिंडतो.
हम्म. तोंडाळे ते आवाज जास्त कडक आहे ना.
आता आल्या सरशी ना थोडा घास घेऊन जा, मी कापी ते दाना दाना.
काय ते बायान पाहिलं ते म्हणा बरोबर गाजराबाईकडे गेलता मग आणखीन दे नाग लावून.
अहो असं काही नाही, आता तिकडे इळा दिसला कापला.
नाही नाही, संशय धरीत ती.
तिनं तरी काला बाई माव संशय धरावा.
आणि मग असल्यावर धरणारच आहे ना, ते काय झाकत का?
हम्म सगळं बरोबर पण माव काला धरावा.
हम्म
हम्म का म्हण?
नेऊ थोडा मग.
हा थोडा घास घेऊन जा. आणि मी कवा तिच्यावाला चावळ ते सांगा बरं.
सावळत गिवळत नाही, पण बायाला बरोबर संशय येतो.
हम्म
बायाला आवडत नाही ना नवऱ्यानं दुसऱ्या बाया सांग बोलायला.
हम्म म्हणजे माच नवऱ्याक साऱ्या गावाच्या बाया राखोळी ये.
हम्म. हम्म.
हा आणि मी तुमच्याकडे राखोळी येऊ का असा तिच्या डोक्यात.
मग ते काय शेवटी बा शेवटी बाई आहे ना ती पण.
मला काय करायचं बाई तो नवरा तुलाच राहू दे. मला काय मा काम झालं म्हणजे बस.
जाऊ दे बा, तिचं नाका काढू आता, ती आतीच बन बन करून जाईल शेतात.
का म्हणून
कुठं रोज घरी दारी तिचं नाव घेता.
म्हणले
हम्म.
मायाच नवऱ्या का अख्ख्या गावाच्या बाया राखोळे.
मला कसं वाटलं जाऊ बा आपण गप्पा मारू, टाइमपास होईल.
मग हे गप्पा तर चालूच आहे ना.
आणि मग ल- लय दिवस झाले आपल्याला वेळ नाही भेटला.
पण आता हे तू माया नवऱ्याला नाही काही टेन्शन. हम्म
हम्म.
का हो?
मळ्यामध्ये निवांत बोलू म्हणलं.
तुम्ही घास उपटून घेऊ राहिले का?
नाही नाही,
राहू दे मी देते तुम्हाला. काय बाई तुमची बायको संशयच दिसती बाई, तुम्ही काही म्हणा.
अहो, लय संशय.
मी तर मायावाला नवरा एवढाच घर पूजून येतो, पण मी त्याला कधीच नाही म्हणत.
हम्म.
काही हिच्या का पाहतो आणि तिच्या का पाहतो. जित्याची खोड काय मेल्याशिवाय जाणार आहे तुम्हाला सांगते.
मला तर म्हणेल की आता इकडं तिकडं जाऊ नका, त्या बकरीला ध्यान द्या.
हा तिचं बी लयच अवघड काम आहे.
अरे म्हणलं कुठं जाणार बाकरे घेऊन का लोकांच्या वावरात थोडी जाणार आहे आपण.
झाला घास कापून?
कसं काय एकाला जोडणार नाही का?
हम्म?
हा
आली बाई तुमची बायको.
घास कापून झाला?
नाही चालू आहे, चालू आहे ना.
हा जमत का?
मग बरं झालं तू आली, काप बरं आहे.
अहो मी त्यांना म्हणले नका कापू मीच देते.
तुम्ही तर बोलूच नका हो.
ए बाया
बोलू राहिले. तुमचा काय संबंध आहे का याच्यामध्ये?
हा, बरं झालं मला जमाना तो कापू लागणार.
ए बाई मी बोलूच नको म्हणजे काय?
हा मग म्हणजे माझ्या नवरा इथे घेऊन बसली तर बसली ना, आणखीन
मी काय केलं तुला?
ऐ,
शाजूकाची गप्पा करू राहिली तुम्ही.
कोण घेऊन बसलं म्हणजे मला काहीच कामधंदा नव्हता काय? तो नवऱ्याला मी टाइमपासला बोलावलं
त्यांना तर काही कामच नाही ना घरी, त्या बाकऱ्या उपाशी, त्यांच्या पुढे आहे का मुठभर चारा?
मी आधीच म्हणलो होतो. आणि मग मी
का तो नवऱ्याच्या हातात मी कुळकुळा दिला, बस बाबा बाई, बस बाबा खेळत, आणि मी त्याला नादी लावून राहिले.
ते बी द्याल काही दिवसानं, तुमचा काय भरोसा आहे? त्या माणसं नादी
ते म्हणे घास घेऊन जा म्हणे.
लयच बाई तुमची बायको लयच वेगळी बाई. हा
मी आधीच
कशी कशी काय काय मला?
पोट ग कळेन बस पाटगोळी.
सांगितलं होतं.
नाही नाही शिंग दिसू राहिले मला.
नाही शिंग काला दिसते ना बाई. तू गण सुगरण सुगरण साताची निळ्यागार दाताची तू गण सुगरण.
जा, नका भांडणं करू.
आणि काय केलं तुम्ही इथे येऊन? म्हणजे तिला घास कापू लागले का? हे अख्खे पट्टे तुम्ही कापले ना,
काय येतं तो नवऱ्याला आडव्याचं उभं आहे का जमिनीचं एवढं एवढं तुकडं तरी राहिला.
ए,
तर तेवढं येतं ना त्याला.
हम्म काय येतं?
मग
अरे उलट ते म्हणे बाकऱ्याला घेऊन जा म्हणे, त्यांना जाईन कुठे करतो
इडा हातामध्ये घेतला आणि मग उपटा हे कापायला लागला तर दोन चार ठोंब त्याने उपटूनच घेतले.
तो या संशयानं मग कोणी येऊन देत नाही शेतामध्ये.
म्हणजे नाही नाही मी कामाला गेले का तुम्हाला लगेच गजराबाईचं घर दिसलंच? घरी नाही दिसले तर वावरात आले.
अरे पाला धुंदळ धुंदळ तो ते दिसले रे ते.
मी चांगली म्हणले काला पाला बिला घेत्या गाबाळात जात्या, मी घास कापू राहिले तर नाही एक वज शेळ्यांना.
ज्याचं क
मग काय बे
माहिती मला तुमच्या दोघांचं चांगलं, साऱ्या गावाला माहिती.
हा ज्याचं करायला जावा बोल ते म्हणतं माच
हा,
आमचं काही नाही आहे.
कर.
काही आहे का आपलं?
नाही बाई मला काय टाइम आहे का?
सारे लोक तू तू करू राहिले माहिती का तुमच्यावर? हा, मला तरी बाबांनी सांगितलं, जा म्हणे तुमचा नवरा कुठे पहा म्हणे, म्हणून आले मी.
काय सांग अब्बा, मी म्हणलो होतो ना बाब्या असं करतो म्हणून.
आज रंगे हात पकडे म्हणे माझ्या बायकोला आणि त्याला.
जटे बाई त्याच्या कसं साऱ्या गावाच्या बाया राखोळी आहे आणि
त्या बाब्यात नाही काय कर
हा, पण मग माझ्याविषयी चांगला आहे ना तो, त्याने मला सांगितलं म्हणून मी आज इथं आले.
तो सांगू राहिला रंगी हात पकडा.
त्याचं काय ऐकत नाही.
बरं आहे बाई तो चांगला निरप्या तुला.
हा,
त्याला नाईन्टीला पैसे नाही दिले, देतो आग लावून ते. सर घे आपलं, हे घे थोडं.
झालं का तुमचं? नाही नाही, आणि भेळ गिळ बाय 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 बाय.
ए बाई मी आणले ती
काय त्याच्यावर नाव आहे काय बिळ?
हा, पुढं तर आता दिसू राहिलं मला आणेल.
काय बरं नाव आहे काय बरं? काय काय बोलत काय?
इतक्यात माझ्या पोरांनी मला आणून दिलं सारं सकाळची मी या जावळ कापू राहिले तर.
घेऊ का थोडं घेऊ
काय नको आपल्याला त्याचं घास बीस काही, घरी मी आणीन तिकडून कापून आपल्यावर.
का? अरे घेतो ना थोडा, घेऊ का?
हा, लाज नाही मला आणि कोणी काय बोला, तशी गंमत झाली तुमची आता. म्हणजे मी बोलू राहिले.
चल चाल वय घरी चल.
हा
खरंच परपंच आहे बाया.
ते बाकरा वाढत
हम्म
हा, तुम्ही तर बोलला का हो?
असेल. अरे आणि तुझ्या शेतात गेले होते ना का?
एकानं तोंडात मारायची आणि दुसऱ्यांना गाल ज- चोळायचं.
लोकांची माणसं नादी लावायची नाही, अशी घास कापून घ्यायची त्यांच्याकडून.
ए बाई नादी जर लावले असं झाले लोकांच्या जमिनी नाव केल्या असत्या वय जाय वय.
चल.
हा, तेवढंच राहिलं ना आता काय त्याच्याकडे आहेच काय नावावर करायला.
तू आली मला सांगायला मोठी. हम्म हा
हा
म्हणून तू मला त्याच्यावर संशय घेऊ राहिली.
हा,
काय बावच्या कोरड्या कुटीन बावच्या वाटी काय बाई खेळवण बजीन डोलकं वाजी इडं आली मला डोकं लावायला. हे बाया काय बाई तमाशा आहे हा. हा हे तर बाया पै बऱ्या भांडण आलं बाई माय बोकांडी. मी काय त्याला काय तार पाठवली होती काय माझ्याजवळ येऊन बस म्हणून. वाय बारी चाव दिसती बाई ही एक. हा या अशाच आवा करते याच्यामुळेच नवरे ताब्यात नाही राहतील काय म्हणे सारं गाव सांगत मला. बाई मला नावाची गजराबाई म्हणते तो मला ओळखेल नाही अजून. आता जर तो नवरा जर तो वाला होऊन देईन तर काय गजराबाई म्हणते गजराबाई. हा.